दिलं आणि खूप छान उपक्रम. आता इथे जी जण बसलेत आपण सगळेजण, याचे काही जण उद्योजक आहेत, काही जण इन्व्हेस्टर्स आहेत, असे दोन्ही आहेत. पण एक उद्योजक जो असतो ना, हा खऱ्या अर्थाने एक सैनिक असतो असं मला नेहमी वाटतं. तर मी मध्ये एक लिहिलं होतं की तो सीमेवर, म्हणजे जवान असतो ना सैनिक, तो सीमेवर असतो, तो सीमेवर तू देशात, तो वेशात तू बेशात, तो सीमेवर तू देशात, तो वेशात तू बेशात, लढताना दोघे मात्र असता नेहमी द्वेषात, असता नेहमी द्वेषात. असं सगळ्या उद्योजकांना माझा प्रणाम, कारण खरंच एक उद्योजक आपल्या घरदाराची जोखीम घेऊन ह्या सगळ्या गोष्टी करत असतो आणि एक उद्योग चालवत असतो, खायचं काम नाहीये. त्यामुळे एका अर्थी आपल्या देशालाही तो हातभार लावतोय, GDP वाढवतोय, पण हे करताना तो खूप रिस्क घेतोय. लोक म्हणतात का हा प्रॉफिट करतोय ना, मग स्वतःसाठी करतोय, पण जर स्वतःसाठी करायचं तर नोकरी करू शकतो, आरामात राहू शकतो, टेन्शनच नाही, बरोबर की नाही? चार माणसं मोजायची आहेत तुम्हाला.